नमस्कार. मोड शिवारातील सुभाष सगन नवले यांचा केळीच्या शेतात मजूर नेरणी करत असताना बेपत्ता झालेली तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीचा मृतदेह आपत्तीजनक अवस्थेत आढळून आला. सदर घटना गावात वाऱ्यासारखी पसरली. मुलीचा मृतदेह आपत्तीजनक अवस्थेत आढळून आल्यामुळे या दरम्यान अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर पोलीस अधीक्षक श्रावण दत्त, पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी रात्रभर जागरण करीत आरोपीचा इतरत्र शोध घेतला. या दरम्यान गुप्त माहितीवरून पोलिसांनी आरोपी मनीष सतीश नाईक वय वय बावीस, राहणार लाखापूर येथील एका गोठ्यातून पकडले. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता आरोपीला एका अज्ञात स्थळी ठेवल्याचे सांगण्यात येत आहे. करवडी येथील तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीचा मृतदेह आढळल्यानंतर पोलिसांची बेधडक कारवाई करत तर चोवीस तासात आरोपीला अटक करण्यात आली.